तर नमस्कार, या ठिकाणी अभिभाऊ उमेदवार उभे राहिलेले आहेत.
अभिषेक नेभरला उमेदवारीसाठी अर्ज.
त्यांच्या आपण एका कट्टर कार्यकर्ते का आलेलो आहे. आज त्यांच्यासोबत आपण काही संवाद साधणार आहेत. तर चला आपण त्यांना काही प्रश्न विचारूया. तर अभिभाऊ उभे होते त्यावेळेस तुम्ही एवढं त्यांच्यासाठी झटपट केली, त्यांच्यासाठी प्रत्येक कार्यक्रमात तुम्ही सहभाग घेतला, त्यांच्याबद्दल तुम्ही काय बोलता? ते निवडून येते का नाही येते?
बस, तुम्ही काय म्हणले, आवी भाऊचे कट्टर होतो पण आता नाही. आबी भाऊसाठी काय नाही केलं, जेवत्या ताटून आबी भाऊसाठी उठलो होतो. आबी भाऊ आमच्या समोरून गेला तरी आबी आबी भाऊ असा हात सुद्धा करीत नाही आम्हाला, असं आबी भाऊची लायकी आहे. काय बोलू नका.
अक्षरशः बघू शकता तुम्ही, अभिभाऊचे लोक डायरेक्ट लायक्या काढायला लागलेले, इथपर्यंत अक्षरशः ही निवडणूक आलेली आहे.
अरे बिर्याण्या खात होते, मी कार्यक्रम केला, बिर्याण्या खायचे, माझ्या गाडीत हिंडायचे, पेट्रोलला तुमच्या स्प्लेंडरांनी, तुमच्या एमॅट्यांनी, प्लॅटनांनी मी टाकले आणि आता तुम्ही मत बदलू राहिले टायमाला तीन दिवसामध्ये.
तुमचं काय म्हणणं आहे?
माणूस चांगला आहे पण आबी भाऊ काही गोष्टी चुकतो, पण आबी भाऊनी त्या चुकलेल्या गोष्टी सुधारावा.
अरे ह्यो गायबाना याला काम धंदे नव्हते, याला मी इथं कामाला लावलं, या माणसाची इथं ह्यो मालक ओळखी जायचे, इथं कामाला लावलं याला आणि ह्यो इथं बदलून पण राहिलाय. नाही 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 नाही, यांचे सारखी गायब करावं लागते मला लवकर, चापटीत पाडावं लागतील, अवघड.
अक्षरशः तुम्ही पाहू शकता वातावरण इतकं तापले, अक्षरशः एक नेता डायरेक्ट एका कार्यकर्त्याला ओपन धमकी देतोय, म्हणजे किती लाजीरवाणी बाब आहे. तुम्ही कॅमेरा बंद करा, आपण बाकीचं पुढे बघूया.
अक्षरशः अभिभाऊच्या कार्यकर्त्यांच्या डोळ्यातून पाण्याचा थेंबही थांबत नाही. तर जाणून घेऊया अभिभाऊ पडले त्या ठिकाणी काय म्हणतात. अभिभाऊ, तुम्ही पडले, तुम्हाला कसं वाटतंय?
अरे भाई, निवडणुकीपासून माझ्या भीतीत निर्माण झाली, घाबरायला लागलो मी. अरे भाऊ, माझे काही कार्यकर्ते मला म्हणले का एका ठिकाणी तुम्ही जर पैसे दिले, बिर्याणी खाऊ घातली तर मतदान फिक्स आहे. तिथून मतदानाची लीड आलं, दोन मतदान पडले फक्त, चौथ्यालाच लीड.
हे बघा अक्षरशः अभिभाऊ, आम्ही तुमच्यासाठी रात्रीचा दिवस केला, गोरगरीब जनतेला समजावून सांगितलं अभिभाऊ कोण आहे आणि काय. अक्षरशः अभिभाऊ तोंडावर पडले, आम्हाला सुद्धा लाज वाटायला लागली. अक्षरशः सांगतो मी तुम्हाला,
आता लाजा वाटायचं का तुम्हाला? तुम्ही बिर्याणी नेली, चार हजार सातशे रुपये माझ्याकडून नेली, तिची बिर्याणी खाली, तेव्हा बरी लाज नाही वाटली याला.
अहो लाज वाटली पाहिजे ना अक्षरशः. तुम्ही एका एकनिष्ठ कार्यकर्त्याचं खाल्लेलं तोंडा वाटा काढलं म्हणजे तुमच्यासारखा नेता भेटून काय फायदा आहे का? येणार नाही परत जिंदगी तुमच्या वळून सुद्धा.
काय गरज नाही ना, काय येऊ.